नमस्कार. शेती माती आणि कष्टकऱ्यांचा आवाज शिवार माझा या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. आपण यापुढे असंच चांगला प्रतिसाद द्यावा. आतापर्यंत तीन लाख व्ह्यूज या चॅनलला मिळाले आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा चॅनल सर्वांपर्यंत आणि अनेक चांगल्या प्रतिक्रिया या माध्यमातून मिळत आहेत. आम आम्हाला हीच इच्छा आहे की हा आवाज सर्वसामान्य गोरगरीब व सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी व्यवस्थेपर्यंत पोहोचावा. ह्या भावनेतून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही सर्वजण Maharashtra तील तरुण शेतकऱ्यांची मुलं आणि काही विचारवंत लेखक, पत्रकार हे सर्व या ठिकाणी आम्हाला मदत करतायत. या ठिकाणी Maharashtra तील असे नामवंत वैचारिक मुख्य संपादकांचे पण आम्ही या ठिकाणी एक टीम तयार केलेली आहे. आम्ही सर्व हे निरपेक्ष भावनेनं हे लोकांना न्याय मिळावा आणि लोकांच्या भावना या आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही त्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा एक अतिशय प्रांजळ आणि चांगला मानस आहे. या आमच्या या चांगल्या कार्यासाठी आपण वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत आहात आणि आम्हाला माहिती पाठवतात. माहिती पाठवणारे वाचक आणि बघणारे या सर्वांचा आम्ही शतशः कायम ऋणी राहू. हीच अपेक्षा की हा चॅनल या हा अतिशय चांगल्या प्रकारे अजून मोठा व्हावा आणि सर्वांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, यासाठी आपणही आम्हाला असंच सहकार्य करावं हीच एक विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.